2024 ला पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे आमदार म्हणून ते या ठिकाणी फिट आहेत. आम्हाला निधी दिसत नाही. जर तुम्ही डोळे असून सुद्धा तुम्ही आंधळे झाल्यासारखे दिसत असाल की तसे वागत असेल तर उघडा डोळे आणि बघा नीट. बहु रुपयाचं सोंग घेऊन या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही हे बडबडत असतात. या मतदारसंघामध्ये आदरणीय या मतदारसंघाचे विकास पुरुष आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आपण सारे काम करत असताना उद्याचा 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला पाथरज जिल्हा परिषद वार्डातील आंबिवली विभागातील सर्व आदिवासी महिला यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आज ह्या बाळासाहेब भवन या कार्यालयामध्ये पक्षप्रवेश होत असताना व्यासपीठावर बसलेले सर्व शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी, तालुक्यामधील सर्व सन्माननीय महिला पदाधिकारी, त्यामध्ये माजी सभापती मनोहर शेठ थोरवे, सुनीलजी रसाळ, अशोकजी रसाळ, त्याचप्रमाणे दिलीपजी तामाणे, रामचंद्र मिनमिने, सुरेखाताई शितोले, रेश्माताई, मनीषाताई दळवी, सर्वांचीच नावं या ठिकाणी घ्यायला हवी आहेत. आज खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये अहोरात्र मेहनत घेऊन शासनाच्या असणाऱ्या अनेक विविध योजना आपल्या मतदारसंघामध्ये राबवून खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत झालेल्या आमदारांच्या मध्ये या मतदारसंघामध्ये उजवं काम करून लोकांच्या आणि जनतेच्या मनामध्ये त्यांनी एक आत्मीयतेचं घर निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून आमदार साहेबांचं या ठिकाणी कौतुक वाटतंय की या मतदारसंघामध्ये देशाला, राज्याला, जिल्ह्याला, तालुक्याला जोडणारे जे आज आपण जे रस्ते पाहतोय त्यामध्ये काही रस्ते मजबूत झालेले आहेत, चांगले झालेले आहेत, पण काही प्रमाणामध्ये हा कोकण भाग असल्या कारणाने या महाराष्ट्रामध्ये, या कोकणामध्ये 4 महिने संततधार पाऊस असतो आणि या मतदारसंघातली अनेक वर्षाची हीच समस्या असायची की पाऊस आला का रस्त्याला, डांबरी रस्त्याला खड्डे पडायचे, परंतु या पडलेल्या रस्त्यांचे खड्डे बुजवण्याचं काम जवळजवळ 70% काम पक्के रस्ते करून या आमदार साहेबांनी या मतदारसंघामध्ये चांगले रस्ते करण्याची संकल्पना आणली आणि म्हणून काही प्रमाणामध्ये रस्त्याला असलेले जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांच्या कामांच्या वरती सुद्धा पावसाळ्याच्या नंतर ते रस्ते पूर्ण केले जातील. ते रस्ते सुद्धा मंजूर आहेत, त्याची टेंडर सुद्धा झालेले आहेत आणि त्याच्या वर्क ऑर्डर सुद्धा झालेले आहेत. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये 100% रस्ते हे खड्डेमुक्त पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. परंतु या मतदारसंघामध्ये रस्ते असतील, गटारे असतील, पूल असतील, या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जी असलेली जी सुरू कामं आहेत ती आमदार साहेबांच्या प्रयत्नाने आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वाने आदरणीय या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातूनच ही कामं आपल्याला जी सुरू आहेत त्याचं सारं श्रेय आपल्याला आमदार साहेबांना द्यावं लागेल. आज आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये गोर गरीब जनतेसाठी काम करणारं सरकार, या सरकारच्या माध्यमातून आमदार साहेबांनी अनेक विकास कामं करत असताना सुद्धा या karjat शहराचं, या मतदारसंघाला सौंदर्य यावं, पर्यटनाला चालना मिळावी असे अनेक विकासाची कामं या मतदारसंघामध्ये होऊ घातलेली आहेत. 30 तारखेला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या karjat शहरामध्ये 5 कोटी रुपये खर्च करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी होत आहे. पुढच्या कालखंडामध्ये या मतदारसंघामध्ये आदिवासी समाजासाठी सुद्धा आदिवासी भवन उभं राहावं म्हणून आमदार साहेब त्या ठिकाणी प्रयत्नामध्ये आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचं या ठिकाणी अश्वारूढ पुतळा असेल, त्या ठिकाणी या ठिकाणी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं प्रवेशद्वार असेल, या ठिकाणी आपल्या समोर असलेली विठ्ठलाची या ठिकाणी भली मोठी 52 फुटाची मूर्ती असेल, अशी अनेक विकास कामं खालापूर असेल, karjat असेल, अनेक या मतदारसंघामध्ये होऊ घातलेली आहेत आणि पूर्ण होत आहेत. परंतु एवढ्यावर न थांबता आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या माझ्या महाराष्ट्रातल्या आदिवासी अनुसूचित जाती जमाती मधल्या महिला गोरगरीब जनतेला सुद्धा या सरकारच्या माध्यमातून लाभ व्हावा म्हणून अनेक विकास योजना या ठिकाणी आणलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, त्यामध्ये अन्नपूर्णा योजना असेल की वर्षातना प्रत्येक कुटुंबाला 3 सिलेंडर मोफत ती योजना असेल, किंवा कन्या जन्माला आल्याच्या नंतर तिचं वय 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत तिच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये जमा होणार, अशा अनेक योजना सांगितल्या तर आपल्याला या ठिकाणी मला 1 तास सांगावा लागेल. अशा अनेक योजना शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. आणि म्हणून कल्पना आहे की या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळामध्ये आणि गेल्या 2 वर्षामध्ये अनेक प्रवेश या ठिकाणी होत आहेत आणि आमदार साहेब जे प्रवेश होत आहेत त्याचं सगळं श्रेय आपण या मतदारसंघामध्ये आदरणीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्वसामान्य गोरगरिबांसाठी जेव्हा तुम्ही काम करताय त्यावेळेला हा पक्षांतरांचा हा त्या ठिकाणी ओघ वाढत असतो. आणि म्हणून काही असे म्हणत असतात की आम्हाला विकास दिसत नाही, आम्हाला निधी दिसत नाही, परंतु या मतदारसंघामध्ये जर तुम्ही डोळे असून सुद्धा तुम्ही आंधळे झाल्यासारखे दिसत असाल की तसे वागत असेल तर उघडा डोले आणि बघा नीट. 2024 ला पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे आमदार म्हणून ते या ठिकाणी फिट आहेत. आणि म्हणून बहुरूपियाचं सोंग घेऊन या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही हे बडबडत असतात, परंतु माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये जो विकासाचा जो कायापालट आणि झंझावात चालू आहे, तुम्ही महायुतीमध्ये असताना सुद्धा हे नाकारताय, याच्यापेक्षा वाईट कुठलं नाहीये. आणि म्हणून माझी कल्पना विनंती आहे की जे काम चांगलं आहे ते चांगलं बोलत चला, चांगलं मांडत चला. आमदार साहेब, या मतदारसंघामधली सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य माणसं, सर्व समाजाची माणसं ही तुमच्यावर प्रेम करणारे आहेत. कारण या मतदारसंघामध्ये तुम्ही विकास करत असताना मग दलित असेल, आदिवासी असेल, मुस्लिम असेल, सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही फार मोठं या ठिकाणी काम केलेलं आहे. शाळा असतील, अंगणवाडी असतील, रस्ते असतील, गटारे असतील, अशा अनेक योजनेच्या माध्यमातून तुम्ही या मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे.
या मतदारसंघामध्ये या पहिल्या टर्ममध्ये तुम्ही 5 वर्ष पूर्ण करत असताना 2.5 वर्षामध्ये केलेली जी कामं एवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही करू शकता, पुढच्या 5 वर्षात सुद्धा तुम्ही या कर्जतचं सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही. विरोधकांच्या टीकेला आपण विकासाने उत्तर देऊ आणि जनताच त्यांना या ठिकाणी उत्तर देईल असं मला या ठिकाणी वाटतं. मी आज पाथरट जिल्हा परिषद वार्डातील सर्व पदाधिकारी, सर्वच महिला पदाधिकारी, नेते मंडळी ज्यांच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली ही मंडळी प्रवेश करत असताना भविष्य काळामध्ये तुमच्या भागातील, गावातील तुमच्या व्यक्तिगत ज्या काही समस्या असतील त्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या त्या पूर्ण करू. भविष्यामध्ये अशीच या ठिकाणी आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेशाची वाटचाल सुरू राहील असा मला विश्वास वाटतो. आणि आज या ठिकाणी मी सगळ्यांना या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharahshtra.